श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी स्वामी समर्थांचे उपाय व तोडगे. एक, रोज सकाळी लवकर उठून स्नान करून पूजा अर्चा करावी व नंतर स्वतःचा उद्योग करावा. असं केल्याने त्या घरात लक्ष्मीचा वास चिरंतर राहतो. दोन, वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ सुगंधी धूप फिरवावा व त्यावेळी कुलदेवता, वास्तुदेवता व पितरदेवतांचा मंत्रजाप करावा. म्हणजेच की ओम नमो कुलदेवताय नमा, ओम नमो वास्तुदेवताय नमा, ओम नमो पितृदेवताय नमा असं केल्याने वास्तू चिरसंपदा, शांती आणि समृद्धी लाभते. नंबर तीन, आपल्या वास्तूमध्ये अखंड नंदादीप तेवत ठेवावा. शक्य झाल्यास तिळाचे तेल वापरावे. यामुळे आपल्या संसारावर कुठलेही संकट येण्यापूर्वी तो दिवा, तो नंदादीप त्या संकटाला घालवून लावतो. नंबर चार, घरामध्ये धान्याचा साठा करायचा असल्यास भरणी नक्षत्रावर करावा, जेणेकरून धान्याचा साठा कायम भरलेला राहतो. नंबर पाच, प्रत्येक बुधवारी तुळशीला कच्चे दूध घालावे, अर्पण करावे, त्यामुळे धनलाभ होतो. पोळी करण्यापूर्वी गरम तव्यावर दूध शिंपडावे, त्यामुळे घरात आरोग्यता राहते. नंबर सात, पहिली पोळी कायम गायीसाठी काढावी. दळण देताना ते शक्यतोवर शनिवारी दळायला द्यावे. नंबर नऊ, घरातील वस्तू किंवा घर आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी स्वच्छ करावे, कारण त्यामुळे जंतू व नकारात्मकता आपल्या घरातून बाहेर जाते, कारण हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. नंबर दहा, संपूर्ण घरात अधूनमधून गोमूत्र शिंपडावे किंवा मिठाच्या पाण्याने घर पुसावे, ज्यामुळे नकारात्मकता व अनारोग्यता आपल्या घरापासून दूर राहते. नंबर अकरा, घरातला मुख्य दरवाजा कायम स्वच्छ करावा, कारण त्यामुळे सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते. नंबर बारा, घराच्या बाहेरील नकारात्मकता व अशुद्ध वातावरणाचा परिणाम होऊ नये म्हणून दरवाजाच्या वर घोड्याची नाल ठोकावी. ही नाल शनिवारी आणून घराच्या आत न आणता हळद कुंकू वाहून बाहेरच्या बाहेर दरवाजाच्या चौकटीवर ठोकून द्यावी. त्याची टोके जमिनीच्या दिशेने म्हणजे खाली असावी. नंबर तेरा, घरामध्ये रोज श्रीसुक्त व्यंकटेश स्तोत्राचे वाचन करावे. घरामध्ये कधीही लक्ष्मीची कमतरता जाणवणार नाही. आपल्या गुरूंची नंबर चौदा, आपल्या गुरूंची नित्यसेवा रोज करावी. नंबर पंधरा, आपल्या कुलदेवतेचा उपवास स्त्रियांनी जरूर करावा. कुलदेवतेची रोज आरती करावी. रोज शक्य नसल्यास मंगळवार किंवा शुक्रवारी तरी करावी. रोज सकाळी पूजा झाल्यावर शंख फुकावा. नंबर सतरा, संध्याकाळी कोणालाही पैसे देऊ नये. नंबर अठरा, नवीन केरसुनी वापरायला काढल्यास त्याची पूजा करावी आणि नंतर ती वापरावी. नंबर एकोणावीस, आपल्या कुलदेवतेची वर्षातून एकदा दर्शन घ्यावे आणि कुलदेवतेचा मानसन्मान करावा. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते व आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद कायम आपल्या घरावर, आपल्या कुळावर राहतो. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.